महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या सर्वात महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि गैरप्रकार तसेच घुसखोरी टाळण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता या योजनेतील सर्व पात्र महिलांसाठी e-KYC प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास विभागाने याबाबत अधिकृत परिपत्रक जारी केले असून पुढील दोन महिन्यांत ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक राहणार आहे. आधार कायद्यानुसार कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी देखील लाभार्थ्यांची पडताळणी e-KYC च्या माध्यमातून केली जाणार आहे. यामुळे योजनेचा लाभ घेण्यास पात्र नसलेल्या महिलांना वगळले जाईल आणि खरीच गरजू महिलांपर्यंत मदत पोहोचेल याची खात्री होईल. e-KYC प्रक्रिया अतिशय सोपी आहे. सर्वप्रथम लाभार्थी महिलांनी अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर काही महत्त्वाची माहिती आणि कागदपत्रे पुन्हा अपलोड करावी लागतील. यात नाव, पत्ता, शिधापत्रिका क्रमांक, उत्पन्नाची माहिती आणि आधार कार्डाची माहिती यांचा समावेश असेल. सर्व माहिती नीट भरल्यानंतर तुमची e-KYC प्रक्रिया पूर्ण झालेली मानली जाईल. दरम्यान सध्या तांत्रिक कारणांमुळे ही प्रक्रिया पोर्टलवर पूर्णपणे सुरू झालेली नाही, मात्र शासनाने लवकरच ही सुविधा कार्यान्वित होईल असे जाहीर केले आहे. म्हणूनच सर्व पात्र महिलांनी वेळोवेळी वेबसाईट तपासत राहावे आणि प्रक्रिया सुरू होताच तातडीने पूर्ण करावी असे आवाहन करण्यात येत आहे.